राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक तेराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती बारामती, आवक आठशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे सतराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक पंधरा हजार चारशे तेरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंत्र तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.